रामकृष्ण हरी. नामाचा महिमा आपण सर्व संतांच्या अभंगातून पाहतच आलो आहोत. पण संत सांगतात, हा नाम गाण्याच्या रूपाने जर आपण गायलं तर त्यातून अद्भुत शक्ती प्राप्त होते. आपण संतांच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या अभंगातून ऐकू. गायनाचे रंगी शक्ती अद्भुत हे अंगी, हे तो देणे तुमचे देवा, घ्यावी अखंडित सेवा. हे तो देणे तुमचे देवा, अंगी प्रेमाचे भरते, नेघे उतार चढते. हे तो देणे तुमचे देवा, तुका म्हणे वाणी प्रेम अमृताची खाणी. हे तो देणे तुमचे देवा, घ्यावी अखंडित सेवा. रामकृष्ण हरी.